मुलाने सरळ म्हटला का पप्पा, आम्ही अंतःकरणातून मानत आहे का नाही मानत आहे भगवंताला, पण तो माझ्याकडे राहत नाही. आणि तो वर्षाने कधी दोन दिवस चार दिवस आला नाही तर तो बाहेरच राहते. तर त्याच्यावर माझ्या काही दबाव नव्हता आणि दबाव नाही आहे. लहान मुलगा माझ्याजवळ असताना असा माझा मुलगा होता की तो इथेही तुमच्या समोर ये आणि घरी आपली चर्चा प्रवचन किंवा ज्योत लावणे, सायंकाळची प्रार्थना, विनंती सगळे करत होता. असा भुसा कुठून भरला भगवंताच्या माहीत नाही. मी आज मी त्याला सांगितले की बेटा, मी जर मार्गात नसतो आणि मी दारूच्या व्यसनी पडलो असतो तर आज तुमची गती काय झाली असती. माझ्या मुलाच्या असा एक प्रसंग घडवून आणलेला आहे की ते मी सांगितले आपल्या मार्गदर्शकाला की मुलगा वाईट व्यसनाकडे वळला. पहा, आज मी एवढा करून आणि बाबांना माझी हे मी दोष कुणाला नाही देत, मुलाला दोष नाही देत मी, हा दोष तर मी बाबाला देतो. कारण की माझ्या हातानं का चुका घडलेल्या आहेत ते मला सांगा, मला दर्शवा. कारण का माझ्या मुलाला जो वाईट व्यसन लागला आणि तो बिघडला, बिघडल्याच्या नंतर मुलांना एवढे उपद्रव केले का मी फुटू फुटू रडो. एक मन आहे का एक बाई दरवाजाच्या समोर रडल तर दहा व्यक्ती येतील आणि सांगतील का नाही बाई काहून रडते, काही काम आहे का, मी तुमचं काम करून देतो. पण एक घरचा व्यक्ती ज्यावेळेस रडते, जो माणूस रडते, तर ते कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण का तो आपल्या अंतःकरणातून रडतो आणि बाई आपले डोळे फाळू फाळू रडते तर त्यांच्याकडे सगळे लक्ष देतात. आज चार वर्षाच्या नंतर त्या मुलांना माझे असे हाल केले का खूप बेहाल झाले. मग कसं आहे की आपल्या घरची गोष्ट दहा रिश्तेदारांना सांगितला तर ते शंभरकडे पोहोचते, तर आपल्या घरातही फागबळा दिसते. मी ते गोष्ट आपल्या मार्गदर्शकाला शेअर केली, त्याच्यानंतर आपल्या विकी दादाला शेअर केली. शेअर केल्याच्या नंतर त्यांनी मला रस्ता सांगितले. रस्ता सांगितला, मी त्याला म्हटलं का बेटा याला जर नेणे आणि हा याच्या मनामध्ये कसा असते, सतरा ते एकवीसची वय उपद्रची असते. मोठ्या मुलाने सांगितलं का पप्पा तुम्ही याला जास्त जर थोडासा टार्चर कराल तर हा हातातून निघून जाईल. दुःख असा होत होता का जर हा हातातून निघाला तर माणसाचे खूप सात गेले ना पाच राहिले. विकी दादाला ह्या गोष्टी शेअर केली. शेअर केल्याच्या नंतर मी त्याला सांगितलं का बेटा मी तीन दिवसाचे आपण कार्य करू. त्या कार्यामध्ये त्यांनी पहा बेटा म्हणलो आता बिघडला असेल, कारण का त्याला मी एकदम शांत पद्धतीने घ्यायचा. कारण मी काही काही अशी गोष्टी पाहत आहो का जेवढा आपण समाधानकारक, कारण का आपण चिडचिड करून तर आपल्या घरामध्ये भंगच येईल. म्हणजे व्यथा म्हणजे एकदम बेकार होऊन जाईल. तर त्याला दुःख नाही पोचल्या पाहिजे म्हणून शानी मी, हे आता ताजी ताजीच घटना आहे, जास्त दिवसाची नाही झालेली आहे. तर त्याला मी थो खूप शांतपणे घेतला, झाली गलती, भगवंता माफ करल बेटा, तुझ्या हातानं घडलाय, ही वय आहे, झाली असेल. तर पहा, त्याला या परिस्थितीमध्ये घेतला. तर आज मग मी ते तीन दिवसाचे कार्य केले, त्याला हवनीत बसवला, तिथं विकेदादा भोयरनी त्याला उभा करून त्यांनी त्याला विचारले का जो का तुझ्या हाताने घडलेल्या त्या क्लिअर क्लिअर सांग. त्याने सांगितलं का मी दारूही पेली, मी सिगारेटही पेली, मी जो काही शौक केले ते केले. पण त्याला म्हटलं का बेटा आता तू करणार का? तर त्यानं तिथे एक वचन दिला का नाही म्हणून त्याने. त्या दिवशीपासून तो सकाळ संध्याकाळ आपले ज्योत लावते आणि विनंती प्रार्थना करत आहे. आणि भगवंताना मी आज इथं सहा वर्ष झाले आलो, तेव्हापासून मी भगवंताला म्हणतो का भगवान मला बालीसभर जागा देजो, त्यानं भगवंताना तेही दिली. चार वर्ष मी बिना पत्नीच्या राहिलो, लग्न नाही झालं केलेलं आहे. मी आपल्या घरी चर्चा बैठकीमध्ये सांगितलं होता की आम्ही लग्न नाही केलं, आम्ही एक फ्रेंड आणि एक मित्रसारखे आणली आहे घरी.
शिकशील का? कोणतं सांगत आहे काही ऐकच नाही.
त्यांच्या दोन, तिच्या दोन मुली आहेत, माझे दोन मुलं आहेत आणि आम्ही एकत्र जसे पती पत्नी राहतात त्याच याच्याने राहतून, पण आम्ही लग्न नाही केला. त्यांच्या मुलीच्या आणि त्यांची मुलगी I T I आहे, चांगली जॉबवर आहे मोठ्या, माझाही मुलगा चांगला सुशिक्षित आहे.
सरळ
आमचे संबंध असे आहेत एक का जेव्हापर्यंत इच्छा आहे मी त्याला जा नाही म्हणणार, ते मला सोड नाही म्हणणार. का त्याच्या मुलीला म्हणलं का मम्मी माझ्याकडे ये राहाले, तर ते जाऊ शकते, कारण का इथं बंधन नाही आहे.
सरळ बसेल का रे? काहून आवाज नाही येत आहे का?